नमस्कार, आयुर्वेद लाईफमध्ये आपले स्वागत आहे. Ayurved Life या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आयुर्वेदातील अष्टांग हृदय लिखित वाग्भट या ग्रंथातील काही सूत्र पाहत आहोत. यातील आहे दुसरं सूत्र आहे. या सूत्रामध्ये वात पित्त कफ इति त्रयदोषः असा या प्रकारचा श्लोक आहे. आयुर्वेदामध्ये किंवा आपण बोलीभाषेमध्ये बहुतांश वेळा वात पित्त कफ हे बोलत असतो, पण ही संकल्पना एवढी सीमित नाही आहे की आपण बोलीभाषेत ज्या पद्धतीने बोलतो तसे नसून ही व्यापक संकल्पना आहे. वात, पित्त आणि कफ या तीन दोषा दोष आपल्या शरीरात असतात आणि किंबहुना सर्व निसर्गात असेल किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये या तीन गोष्टींमार्फतच प्रक्रिया घडत असते. कोणत्याही गोष्टीची उत्पत्ती होते, ती काही काळ स्थितीमध्ये राहते आणि लय होतो. जसे की आपण पाहिलेले आहे की ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ब्रह्माने या सृष्टीची उत्पत्ती केली, म विष्णूने त्याचं पालनपोषण केलं आणि महेश म्हणजे महेश या सृष्टीचा नाश करणार आहे. तसंच प्रत्येक गोष्ट आपल्या शरीरात घडत असते, प्रत्येक पेशीमध्ये ही प्रक्रिया घडत असते. ज्याप्रमाणे की एखाद्या पेशीमध्ये एका नवीन ह्याची उत्पत्ती होते, काही काळ ती स्थितीत राहतो आणि नंतर लय होतो. या तीन संकल्पनेवर वात, पित्त आणि कफ हा संपूर्ण आयुर्वेदाचा डोलारा उभारलेला आहे. या सूक्ष्म संकल्पना म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय, कफ, पित्त, वात या तीन दोषांमध्ये वर्णन केलेले आहे. हे या वात, पित्त, कफ या तीन दोषांच्या वाढण्यामुळे, कमी होण्यामुळे काय प्रकारचे आजार होतात, कशा प्रकारचे होतात, त्याची आपण माहिती पुढील यु पुढच्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण करणार आहोत. त्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.